रामकृष्ण हरी मंडळी, ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आलेलो आहे आपण जांबूत या आपल्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडारच्या शाखेमध्ये. चला तर मग काय काय मिळते येथे आपण पाहून घेऊयात. रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण आलेलो आहे ramkrushnahari vastra bhandarच्या जांबूत या शाखेमध्ये. तर आज आपण आपल्या सर्व ग्राहकांसाठी घेऊन आलेलो आहे विंटर सीझनसाठी, म्हणजे थंडीचा महिना सुरू झालेला आहे आणि यासाठी आपल्याकडं रिव्हर्सेबल भारी भारी असे जॅकेट्स उपलब्ध आहे. याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत, हे पहा. नेव्ही ब्लू मध्ये तुम्हाला हे जॅकेट पाहायला मिळेल. फक्त बाराशे एकोणीस रुपयामध्ये तुम्हाला हे जॅकेट मिळणार आहे आणि एकदम कडक असा लुक आपला याच्यामध्ये दिसणार आहे. म्हणजे आपण याच्या स्टाईल सुद्धा मारू शकतो आणि थंडीमध्ये थंडीपासून बचाव सुद्धा करू शकतो. फक्त बाराशे एकोणीस रुपयामध्ये. याला रिमुवेबल कॅप सुद्धा आहे, त्याच्यामुळे हे एक आपल्याला एक ॲडव्हान्स बेनिफिट मिळतं. त्याचबरोबर याच पॅटर्नमध्ये आपल्याकडे थोडंसं कलर चेंज आहे. ब्लॅक कलरमध्ये सेम फीचर्स, रिमुवेबल कॅप आहे आणि रिव्हर्समध्येच आहे. हे सुद्धा याची प्राइस आहे एक हजार एकशे एकोणऐंशी रुपयामध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरा कलर आहे बॉटल ग्रीन. बॉटल ग्रीन कलरमध्ये सुद्धा आपल्याला हे जॅकेट मिळणार आहे. हे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे ramkrushnahari vastra bhandar. Ramkrushnahari vastra bhandarच्या सर्व दालनांमध्ये आपल्याला हे थंडीचे जॅकेट्स मिळणार आहेत. त्याचबरोबर दुसरी सुद्धा एक सुवर्ण संधी चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आपल्याला थार कार जिंकण्याची मिळत आहे. जर आपण ही खरेदी दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत केली आणि जर ती टप्प्याटप्प्यात असली, कधी पाचशे हजार असे करून तुमचे सगळे बिल चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचे झाले तर आपल्याला कुठल्याही शाखेमध्ये थार कारचं कुपन मिळणार आहे. तर या सुवर्ण संधीचा लाभ अवश्य घ्या आणि आपल्या जांबूत शाखेला सुद्धा एकदा भेट द्या. धन्यवाद.